तर नमस्कार भावांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज पुन्हा नवीन vlog घेऊन आलोय. आज काय कुठे बैलगाड्यानं चाललो आहे नाही, म्हणजे आज चालू आहे कामावर. तर बोलो आज कामाचा लास्ट दिवस आहे तिकडे कोलघरला. तर बोलो आज बरेच दिवस vlog पण टाकले होते आपल्या डेली दैनंदिनचे दिनचर्याचे. तर आपण बघू कसं काय होतं vlog. तर झालाच नाही तर टाकू, अपलोड करू आपण. आज जेवण चिकन वगैरे बनवणार तिकडे, लास्ट दिवस आहे म्हणून. तर चला निघतो. दोघं गेले चिकन आणायला. तर बाकी सामान तर मी घेतले सर्व आणि अजून काय मालकाला पण करायला लागेल, कलर थोडंसं पाहिजेत, म्हणजे टचअप फायनल फिनिशिंग थोडं राहिलेलं आहे, ते पूर्ण करू आणि आपलं काम पण पूर्ण करू. चला आज जातो कामावर. चला चला, मी जायच्या मार्गावर निघालो का ते दोघं येतील, ते दोघं फास्ट येतील. आपली स्कूटी आहे त्यामुळे खड्डा पण एकदम असा एकदम खतरनाक आहे. जवळ काम कोलघर म्हणजे तरी आत आहे, पण असं वाटतंय का बहुतेक असं वाटतंय लांबच, म्हणजे आता खड्ड्यांमुळे असं वाटतंय लांब आहे. तर चला vlog चालू करतो. लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. आता अशाच व्हिडिओ टाकत राहील कामावरचे. तर बघू आपण पुढे. तर चला निघतो मी. कुठेच जायची गरज नाही, एकच घर आहे तिकडे आहे, पुढे एक घर आहे आणि इथे एक पाट्यात गाडी लावली तिकडे घर आहे. तर सामान घेतले सर्व. हा थंडी पण तेवढीच पडते, दुपारचं ऊन पण तेवढंच पडते. काय सांगता येत नाही काय होईल नाही काय नाही आता, कारण 2026मध्ये दुनिया खतम आहे, समजलं ना? चाचा बोललेत 2026मध्ये दुनिया खतम आहे, त्यामुळे आम्ही काय टेन्शन घेत नाही. ती कामं निपटून टाकतो आपण, पण निपटून जाऊ डायरेक्ट एकदम 0 सेकंदात, कायच फरक पडणार नाही. तर दोघं अजून आलेच नाही, आपण जाऊ. सर्व सामान आता मला घेऊन जायला लागेल सर्व. लॉक वगैरे उघडू तुम्हाला, का लॉक वगैरे उघडू, काम वगैरे दाखवू तुम्हाला. चला आम्ही गेलेलो महाजनात बैलगाड्यांना आपण गेलेलो, अशी कंडिशन झालेली बेकार, तुम्हाला काय सांगू आता. गाडीची फायरिंग बदलली आपल्या फसिनोची, एकदम बेकार काम. चला आपला कंपाऊंड बघा यार, कंपाऊंड कसला घातला मालकाने, झाडांचा काय टेन्शन नाही. आपलं आहे काम. ह्याचे फक्त काय राहिले आहेत ऑइल पेंटच्या खिडक्या, एक सिंगल वॉल राहिले डार्क वॉलची, आणि बाकी काय टचअप करता येईल, आजच्या आज होऊन जाईल. एकदम कडक. गणपती बाप्पा मोरया. बघा, सर्व पसाराच पसारा आहे, सर्व पसारा पसारा. आता हे सर्व साफ केलं, फक्त झाडू मारायचे. जिना, पॅसेज, बाथरूम, संडास, ही फक्त वॉल राहिले. याला एक डबलात मारायचं आहे, काही वॉल फायनल होईल आणि थोडी साफसफाई इथलीच राहिली, बाकी काही नाही. हॉलचा एकदम कॉम्बिनेशन कडक घेतलं मालकाने. आणि हे किचन साफसफाई सर्व झालेली आहे, बाकी काही नाही, फक्त खिडक्या मारायच्या आहेत, तेवढंच राहिलेत बाकी, त्या करून घेतो, टचअप काढतो. मला एक वॉल मारायची, दोघं आल्यावर ते खिडक्या करतील. बाकी चला बघू, आज कंटिन्यू राहा. आज चिकन बनवू कामावरच, कच करून कुप्स दरवाजा उघडते पाठचा काय कंडिशन आहे बघू ते, कारण 4 दिवसांनी आलो कामावर. चला कपडे वगैरे बदलले, आपलं काम चालू करून घेऊ. हे थोडे पट्टे इकडचे मारलेत, फक्त ह्या खिडकीचा राहिला पट्टा, ह्या उशीर झाला म्हणून मारला नाही, तर हा एक पट्टा मारून घेतो. बाकी हे पाईप आता आपलं भरती मारलेत, होल भरलेत, हे टचअप आहेत. आणि बाकी ते गेले हवा मारते खिडक्यांना, पावडर सर्व काढते पुट्टीची आणि मग खिडक्या मारून घेतील. तर चला करतो सुरुवात कामाला आणि नंतर बघू दुपारी जेवणाचा. अरे सुगड सत्तू कुठं आहे?
कुठे सत्तू? कुठे आहे? पुट्टी मास्टर सत्तू. आ, पुट्टी मास्टर सत्तू आमचा. बाई काय नाही. अं? आता आपलं काम धंदा काहीच नाही, तेच करायला लागलं आता. कारण कलर कामात पैसे कमी असतात. धंदा आमचा. चाल धुरला उडव बास. ए बाबा, कुठं नीट ठेव. कुठे ठेवतोस चिकन? कुठे ठेवतोस तू? सिलिंगला बांध. ठेवतोस कुठं? अरे ठेव कुठेतरी, डब्यात टाकून ठेव. झालं आपलं एक कोट प्रायमर मारला त्याला, तर कलर मारू पहिल्यांदा. आता टचअप काढून घेऊ पहिले, म्हणजे ह्यानं एक हात मारला की दुसरा आता आम्हाला हा करू, नंतर मारतील आपल्याला. ते दोघं ग्रिल मारतायत आणि गाणी लागलीच. पडला तर पडला कॉपीराईट. हनुमान. ते पाईप पण झाले डबल, पट्टे पण सर्व झालेले आहेत. आता बघतो जेवणाचं मी. बाकी दोघं ग्रिल मारतायत. तर ग्रिल तिकडचे इथं दोन तीन ग्रिल झाले वाटते. ह्या दोन बाकी आहेत, ह्या तीन आहेत आणि तिकडचे तीन दोन बाकी आहेत. दुपारपर्यंत होतील बहुतेक, ह्या दोन राहतील बहुतेक, बाकी होते. आपण बघतो जेवणाचा. तर फाटी लाकडं तोडावं लागतील पहिले. आता लाकडं तर बरं, लाकडाचं काय टेन्शन नाही, लाकडं बरी तिथं. चला आपण जेवणाचा बघू आणि पुढे बघू. काय नाही, आतमध्ये आहेत फंटर. अरे बिबट्या आलाय ना? बिबट्या कुठं आहे? खिडकीत, खिडकी बसला, खिडकीत, खिडकी बसला बिबट्या.
बिबट्या आहे, बिबट्याची बिबटी कुठे गेली काय माहिती मग.
बिबटी मला वाटत नाही लाखात नाही, ती करोडा देखाय ना. शोधते अजून रे, करोडा देखाय ना रे.
माझे काय फरमाईश काय नाही.
काय नाही, जिवंत पाहिजे पोरगी, दुसरा काय नाही.
फक्त जिवंत पाहिजे.
फक्त जेवणाचा. आपण जेवण चालू करू. फाटी घेतलीत, चूल पण केलं यार. आपले बॅग आले. चिकनला पण आपण मसाला, हळद आणि लसूण पेस्ट लावून घेतलेली आहे आणि आपलं काम चालू करू आपण. चला, चूल पण पेटलेली आहे आपली. कांदा, चिकन आणि बाकी सामान घेतलेलं आहे. आता चालू करू आपण मेन रेसिपी. चला, आपली रेसिपी पण चालू करू. लाकडं पेटली रे. तेल कुठं ठेवलं मी? तेलाच्या दोन बाटल्या आणल्यात. अर्ध तेलाचा मारा बस झाला ना, तेलाचा मारा बस झाला. चुलीवर जेवण पटकन शिजतं असं मला वाटतंय बहुतेक, कारण ज्वाल जरा चांगली असते ना म्हणून, बाकी काय नाही. सुरी बाजूला जाऊ दे. तेल तापलं रे, तापलं की समजेल आपल्याला. पुढे काय प्रॉब्लेम, तापलं की समजेल, प्रॉब्लेम नाही. जरा मी माईक आणायला विसरलो.
हो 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 हो, फडका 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 आणला ह्या टायमाला. टोप धरायला दर टायमाला फडका विसरतो ना आपण, चमचा पण ह्या टायमाला आणलाय, सर्व काय विसरतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. आता व्हिडिओ बनवतात मी कामावरच्याच, बैलगाड्यांच्या असतील, कामावरच्या पण असतील, असंच कुठे कामात होतं, काय करतोय, कलर काम आमचा, ते दाखवायचा प्रयत्न करेन मी जास्त करून. आणि तुम्हाला पण आवडेल हा व्हिडिओ बहुतेक, मला असं वाटतंय. आवडल्यात लाईक तर नक्की करा तुम्ही. आणि आमचं तेल पण कचकरून तापलेलं आहे. तर जाऊ द्या, कांदा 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 अन्य कुठल्या कुठल्या ग्रिलवर गेला पाठच्या. तर चला, आपली फोडणी शिजलेली आहे एकदम कचकची. तर टाकू चिकन. थोडं चिकन थोडं जास्त होईल तर थोडं कमी टाकायला लागेल, कारण मी आणलेला अर्धा किलो टोप, ह्यांनी आणला आहे पाऊण किलो. काय करणार आणि काय नाही. हा मी खरं पाय पडला. वाटाय करतो साल्या, चिकन आणला जास्त तर भाजायला लागेल. कंडिशन आहे. हा कपडा पण आणलाय मोठा, मग अशी चालता चालता वाचला. हे प्रभू, असं सुटलाय. अजून थोडा शिजू दे, बघतो. मसाला, मीठ, आणलाय, वाटण पण आणलाय, त्यामुळे आज कालवण एकदम मस्त जाड होईल असा. बटाटा शिजायला जाम टाईम जाईल. ए बटाटा, ए बटाटा, त्याला काहीच लागणार नाही. चला तर झाकून ठेवू ओके मध्ये. आता काय राहिलंय, तसेच वरती एक पट्टा आहे, एक वरती पट्टा राहिला वरचा, एकदम वरती दोन पट्टे आहेत ना, त्याला एक पट्टा मारायचा, वरचा डार्क करायचा आहे. आणि बाकी अजून काय राहिलं नाही एवढं. एक खिडकी साफ करायची, ग्रिलचा बहुतेक दोन ग्रिल अजून उडवतील हे. ते एक तर झाले, पाचशे झाले. आणि हा मोठा खिडका आहे ना, बॉक्स खिडका, त्याला बाजूने व्हाईट करायचं बोलतो. आता मालक आलेले, मालक बोलले की हा बॉक्स खिडका मग पाठवून व्हाईट कर. आणि जशी त्यांची इच्छा, त्याही बोला व्हाईट कर, व्हाईट कर, काळा कर तर काळा कर, आपला काय काम आहे. आणि अर्धे ठेवले म्हणतात हे ग्रिल अर्ध्या इकडे बॉक्स खिडकी, इकडची बॉक्स खिडकी बोलला अर्धी आहे हो. हा आता संध्याकाळी आठवण येईल तुला. बहुतेक झाला असेल, कारण मगाशी थोडा बटाटा कच्चा होता, तर झाला बरं. तर आता पाणी बाजूला बघू, पाणी वाढायचं नंतर मसाला टाकून घेऊ पहिले, तर कलरशिवाय मजा नाही. तिखट झालं तरी चालेल. वाटण टाकून घेऊ, वाटण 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 बस होईल बहुतेक, जास्त टाकून पण काय फायदा नाही. पण त्यांनी पण जास्त आणलाय वाटण. तर थोडं कुठे गेला, सांगितलं तेवढा कर, चला सांगितलं तेवढा कर हो. चिकन झालं मस्तपैकी एकदम लबलबीत. ठेवतो सर्व आवरलाय आणि चला रे आटपा रे, भूक लागली. मंत्र वाला मंत्र कसला मंत्र फिरवला पटकन.
आता बघ एकच मिनिटात खिडकी येईल.
कसली आता खिडकी कसली पटापट. हे मार पटकन चल.
लिंबू फिरवलंय मी.
लिंबू फिरव. बघ कसले एकदम सावलीत बसलेत सेवागिरी महाराज.
सका बाबा.
तुम्ही दोघं घ्या भांडून, मी घेतो जेवून. काय करायचं करा, घेतो जेवून मी. दोघांची भांडणं का होत नाही म्हणतो. भाकर किती आणलायस? भात आणलायस तू? किती आणलायस? डबा भर. सत्तू कुठं आहे? घेतोय बाबा जेवायला. हा कमी जेवतोस तू चिकन असला की? बापरे, आमची कोथिंबीर पण नाही ना आज. नाही तर कशाला कोथिंबीर असं जर घेतलं ताटात. घेतो भाकरी. ऊ लाला रे लाला रे रे. हा हा हा, जाम चूक वाटला.
भारी आहे.
भारी आहे. खाऊन खाऊन बघ.
आलो आलो आलो.
हम्म?
आलो आलो आलो.
आलास तू? मसाला टाकला वरून. ताट लावू, ताट दाखव.
म्हणजे ताट कशाला म्हणतो?
ताट छोटा आणलंस रे.
नाही, तोच आहे.
म्हटलं मोठा ताट आणशील काय. घ्या घ्या, खा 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 खा. कसला असतंय बघ. गोंडस रे. हा असं पाणी द्या. हा हा, आपलं जेवण झालंय पार.
उशवाली उशवाली.
आता कॅमेरा थोडा पुसू दे. हा एकदम मस्त पैकी. हा बघ माझी बाटली बघ बाबा, काय तर बाबा.
नाही बाई.
हा बघ लोड बघ, लोड बघ आणलाय उशाला.
अरे झोपात असत.
उशाला लोड बघ आणलाय. चालू आहे हो.
अरे काय झोप लागते रे.
बेकार काम नाही.
ए,
सांडवशील तू माझा दे पटकन पिऊ दे.
माझा मोबाईल पडला.
आता काय झालं, 2 किलो झाले फक्त आता.
ते येतात जरा फक्त.
काय काय आठवलं काय तुला? आया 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 आया.
बायकोनी काढली आठवण.
लाकडं गोळा करायला लागतील काय संध्याकाळी? हे कोलीत ठेवतो जलते.
महापुरुष श्रद्धांजली कोण? नाही रे, ते कोणतरी गेलाय.
गेला
गेलाय कोणतरी. कोण गेलाय बघ कोण.
कोण गेला बघ.
काय माहिती कोण आहे. बघ कोण गेला. मी नाही ओळखत त्याला.
तुझे बघ, हे ती खिडकी साफ करायची अजून आपल्याला.
दुःखात निघन.
तू काय म्हणत तू?
दुखत निघत.
दुःखात निघाल काय?
गमे झाल्या.
शत्रू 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 काय रे शत्रू?
दुखत निघन. नाही सुधरत आहे ताईला.
झाडायचं माझं यायचं.
दुखत निघन.
चला आता जरा झोपतो. मग तो काळा कुठं पडला पायाला? कुठं ऑल लावलं पाया बियाला इथं?
काय सांगू तुला, पायाला दिसला मला.
कसला हसतंय बघ. डोळ्याचं पाणी आलाय. ए चल, तू लेट होईल परत. भुंगराज कुठं आहे? झोपतय.
आंब्याच्या बडात.
झोपतय. बाय. काय शब्द आला पुढचा?
बाय.
बाय. भुंगराज भुंगराज. चला चालू करतो काम, दाखवतो तुम्हाला फायनल लुक एकदम सर्व साफसफाई वगैरे झाल्यावर टचअप काढल्यावर तुम्हाला फोटो वगैरे सर्व दाखवतो आणि व्हिडिओज करतो डायरेक्ट. हे तू चल रे, टाइमपास नको, बेकार कामात. अरे डॉगेश बाय, डॉगेश बाय, सु करे छू पडतंय. चला भेटू नंतर. हिचा डबल पण झालाय पूर्ण. खालची साफसफाई करतो पटकन. यांच्या ग्रिल झाले, एक लाची ग्रिल आहे. आणि स्पायडरमॅन कुठे गेला? खाली उतरला स्पायडरमॅन हाय काय हे केस आहे केली.
आहे इकडे आहे.
सो तू गाणं बोल.
कुठला बोलू?
आता बोलव तू.
नको.
बोल बोल.
नाही.
बोल रे.
नको.
बोल रे, बोल रे. चला. थोडं तोंडात शब्द निघत तोंडात ना, आता कापलास तू. हे पारे पारे. चला फायनली आमचं काम झालेलं आहे एकदम फुल अँड फायनल. हे दाखवतो तुम्हाला आतून, बाहेरून काय सांगत नाही, काळोख पडलाय. हे बघा, आतून एकदम हा हॉल, जिन्यामध्ये लाईट नाही. किचन इकडे असं आहे, किचन आहे. आणि नाही नाही तो बेडरूम, सॉरी सॉरी, I my sorry. लागली कडी, कडी लावलं का कष्ट जाम आहे तिकडे. आणि हा किचन. चला, आणि इकडे बाथरूम आहे भाई, काय नाही. वरती जिना. आता आम्ही निघतो आमच्या घरी कारण काळोख झालाय. ए खिडकी लावल्या का सर्व? खिडक्या खिडक्या. हा हॅलो, खिडकी वगैरे लावून देतो मस्त पैकी.
चला निघतो आम्ही, दाखवतो बाहेरून काय दिसतंय काय. बाहेरून सर्व सामान घेतोय, पॅक करतोय. दिसत तेवढे त्याच्याकडे सामान दिसत तुकडं असं आहे बाहेरून. आणि हे एकदम ओके, म्हणजे असंच काढू झालं आम्हाला जायला आज. चला जातो आता. आज थंडी कमी आहे, आज काही थंडीत भेटत नाही. चला निघतो आम्ही. बस.
हा बैल आहे, याला इंजेक्शन दिलं पाहिजे पहिला.
त्याला पण इंजेक्शन दिलं होतं, वाकडा चालतंय, घुसतंय परत पण ना, घुसतंय पण ना.
वाकडा चालतंय त्याला किती फेरे टाकले तरी घुसते.
संसार जाम आहे रे आपल्याकडे आज. नशीब टेबल नाही आहे. हां टेबल असतं अजून. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो, आम्ही जातो घरी. आता उद्यापासून दुसरा काम. सो तू किती दिवस आहेस तू?
उद्या आहे, परवा नाही.
आहे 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 वांदे करशील म्हणतो तू काम. <laughs> पण तुझी तारीख ठरलेली आहे ना? संपला तारखा. अरे बालदी जा आहे जा पिशवी जाम जड जड दिली रे. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आता अशाच ब्लॉग टाकत बसू आम्ही, आम्हाला काम धंदा काय नाही आम्हाला. चला, आणि 2026चा दुनिया खतम आहे. <laughs> 1 जानेवारी 2026. ए सत्तू लग्न कधी आहे? सत्तूचं 30/2/2026ला स्वप्नाचं लग्न आहे. जगलो तर जाऊ 100% आपण. चला bye bye, good night and take care. <laughs>